नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला केळीच्या पानातलं भरलेलं पापलेटची रेसिपी दाखवणार आहे आणि अगदी वेगळ्या पद्धतीने आपण आज वाटण बनवणार आहोत. अगदी खूप सुंदर आणि टेस्टी लागते आणि सर्व जे वाटण बनवणार ते आपण अगदी घरगुती साहित्यामध्ये आपण बनवतो आणि सगळ्या ज्या आपल्या व्हिडिओ आहेत त्यासुद्धा आपल्या घरगुती साहित्यामध्येच असतात. आणि हे पापलेट आहे ना खूप छान लागते, टेस्टी लागते आणि तुम्ही हे पापलेट आहे ना हे स्टार्टर्स म्हणून तुम्ही खाऊ शकता आणि याचं वाटण देखील एक नंबर लागते. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण केळीच्या पानातलं भरलेलं पापलेट बघणार आहोत आणि ह्या अगोदरसुद्धा मी पापलेट भरलेली रेसिपी आपल्या चॅनलवर दाखवलं आहे. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील आणि भरलेल्या पापलेटच्या रेसिपीसुद्धा बघायला मिळतील. तर ह्या अगोदरसुद्धा मी पापलेट भरण्यासाठी खास कटिंग कसं करायचं ते व्हिडिओमध्ये अगोदरच्या दाखवलं आहे. तर आता मी काही पापलेट कटिंग कसं करायचं ते दाखवणार नाही आहे. डायरेक्ट मी पापलेट हे क साफ करून घेतलेलं आहे, कट करून घेतलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तशा पद्धतीने मी हे सर्व पापलेट आहे म्हणजे हे पॉकेट आपण तयार केले आहे, ह्याच्यामध्ये सर्व वाटण भरणार आहेत. अगदी वेगळ्या पद्धतीने आज वाटण बनवणार आहोत आणि त्यासाठी हे कटिंग करून घेतलेलं आहे. आता वाटण काय घेतलेलं आहे ते बघूया. दोन कांदे घेतलेले आहेत आणि दोन हे ओला नारळ आहे, तो मी आता गॅसवर भाजून घेते. आता वाटण म्हटलं तर मी दोन कांदे हे भाजून घेतले आहेत, दोन ओला नारळ हे असे तुकडे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण भाजून घेतलेत. आता मी हे थोडेसे हे पुसून घेणार सुक्या कपड्याने आणि त्यानंतर ह्याची कांद्याची सालं आहेत ना ती थोडीशी वरून काढून घेणार आणि हे आपण ह्याचं वाटण बनवणार. वाटण बनवण्यासाठी मी ह्यामध्ये लसूण घालणार आहे. लसूण जवळजवळ मी ह्या आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्यानंतर दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता वाटण म्हटलं तर तुम्ही याच्यामध्ये तिखट जसं लागेल तसं तुम्ही घालू शकता. तर मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्याचं आपण दोन्ही ह्याचं वाटण करून घेऊया. वाटण बनवण्याच्या अगोदर आपण पापलेटला ना थोडंसं मॅरिनेट करून ठेवूया. त्यासाठी आपण घरगुती साहित्य घेणार आहोत. अगदी थोडीशी हळद घेते, त्यानंतर एक चमचा आपला घरगुती मसाला, थोडंसं मीठ घालूया, अगदी एक चमचा आपण तेल घालूया. पाव भाग आहे हा लिंबूचा घेतला आहे, हा सुद्धा आपण ह्यामध्ये पिळून घालायचा आहे. आता हे सर्व मसाला आहे ना आपण मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर आपण हे पापलेटला आहे व्यवस्थित लावून घ्यायचं अशा पद्धतीने. मधून सुद्धा आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जिथे आपण पॉकेट केलं ना तिथे सुद्धा व्यवस्थित लावून घ्यायचं, असं हाताने लावून घ्यायचं, सर्व व्यवस्थित भागाला व्यवस्थित लागलं जातं.
आता दुसऱ्या पापलेटला पण लावून घेऊया. दोन्ही पापलेटला मी मसाला लावून घेतला आहे. आता हे मॅरिनेट करून ठेवूया. एक पाच मिनिटासाठी आपण मॅरिनेट करून ठेवणार, तिथपर्यंत वाटण बनवून घेऊया. तर वाटण आहे हे मिक्सरला मी वाटून घेतलं आहे आणि आपल्याला हे वाटण वाटायचं नाही, हे थोडंसं जाडसर असं वाटायचं, एकदम बारीक वाटायचं नाही आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता अगदी ह्याच्यामध्ये ना वाटताना मी अगदी थोडंसं पाणी घातलं होतं आणि मिक्सरला फिरवून घेतलं होतं. आता हे सर्व वाटण आहे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जी आपण मॅरिनेटसाठी मसाला केला होता ना तीच प्लेट घेतली आहे, त्याच्यामुळे मी हे वाटण सर्व काढून घेते. आणि वाटणामध्ये ना सर्वात जास्त आपण कोथिंबीर घालायची आहे आणि भाजलेला नारळ आणि जो कांदा आपण वा-, वापरतो ना त्यावेळेस खूप छान टेस्ट येते आणि भरल्यानंतर ना त्याचा सुवास असतो ना खाल्ल्यानंतर खूप छान येतो. तर आता हे सर्व वाटण मी काढून घेतलं. सर्व मिक्सरमधलं वाटण काढल्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत घरगुती पुन्हा मसाले. तर जो आपला घरगुती मसाला आहे वाडवळ पद्धतीने तो मी घालते. ह्याच्यामध्ये मी एक चमचा घातलेला आहे आणि अगदी थोडीशी आपण हळद पुन्हा घालायची आहे, कारण ह्या अगोदर आपण मॅरिनेट करण्यासाठी हळद घातली होती. आणि मसाला जो घातला ना तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तिखट घातला ना तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपण घालणार आहोत हिंग पावडर, एक पाव चमचा आपण हिंग पावडर घालणार, कारण हिंगाने ना सुवास खूप छान येतो आणि पापलेट वातूळ असतं त्याच्यामुळे आवर्जून हिंग पावडर घालायची. आता थोडंसं पुन्हा आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत, कारण ह्या अगोदरसुद्धा आपण मॅरिनेट करण्यासाठी मीठ घातलं होतं, म्हणून मी थोडंसं पुन्हा मीठ घालते. एक छोटा टेबलस्पून गरम मसाला, जो आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे तोच हा गरम मसाला आहे. आणि धने पावडर एक टेबलस्पून आणि अर्ध लिंबू घेतले ते आपण पूर्ण घालणार आहोत, कारण चटकदार असं हे वाटण बनवणार आहोत, त्याच्याकरता सर्व हे लिंबू घालायचं आहे. लिंबूमुळे ना खूप छान टेस्ट येते पापलेटला, म्हणून जास्तीत जास्त जेवढं लिंबू घालेल ना तेवढं चांगलं. आता हे वाटण आहे ना सर्व आपण हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व मसाले आहेत एकजीव झाले पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. आज मी त्यासाठी खास वाटण आहे हे वेगळ्या पद्धतीने दाखवलं आहे आणि खूप सुंदर ह्या वाटणाची टेस्ट येते, कारण आपण खास हे भाजून घेतलेले आहेत. आता हे सर्व वाटण आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव झालेला आहे. आता मसाला आपण रेडी केलेला आहे ना तो एक एक पापलेटमध्ये घालून घ्यायचा आहे. ह्यामध्ये भरपूर असा भरून घ्यायचा. जेवढं आपण पॉकेट असं केलं ना गच्च असं असं मध्येपर्यंत आपल्याला भरायचं आहे. पलटी करून घेते, ह्या साईडने भरून घेऊया. आणि पापलेट ना जास्त मॅरिनेट वगैरे करायचं नाही आहे, आपण जोपर्यंत वाटण बनवतो एक पाच मिनटं आपल्याला होतात तोपर्यंत आपण फक्त मॅरिनेट करून ठेवणार आहेत. आणि वाटण करताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की वाटण आपल्याला जास्त बनवायचं आहे, कारण आपण कसं पॉकेटमध्येच भरणार नाही आहे, तर आपल्याला एक्स्ट्रा वाटण देखील लागणार आहेत. मी तुम्हाला दाखवतेच आहे, तोपर्यंत आपण सर्व भरून घेऊया. दोन्ही पापलेटमध्ये मी हे वाटण भरून घेते.
वाटण जास्त भरायचं आहे, अगदी बाहेर निघेस तो आपल्याला भरायचं आहे. अगदी काय वाटण आपण हे पॉकेट बनवायला असं प्रेस वगैरे करायचं नाही आहे, पूर्ण असं गच्च भरून घ्यायचं आणि बाहेर आलं तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही आहे. आता मी सर्व हे असं मस्त असं आहे बघा बाहेर येऊस तर मी हे भरगच्च असे वाटण सर्व भरून घेतलेलं आहे. केळीच्या पानात खास भरलेलं पापलेट करणार आहोत. त्याकरता मी दोन केळीची पानं घेतलेली आहेत आणि ही दोन केळीची पानं घेतल्यानंतर ही मी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर गॅसवर अशी थोडीशी गरम करून घेतली. त्याच्यामुळे काय होतं तर ही बऱ्यापैकी ही पानं आहेत ना ही नरम होतात. हे बघा, त्यामुळे ना आपण जेव्हा पापलेट जेव्हा बांधतो ना ह्याच्यात ते फोल्ड व्यवस्थित होतं. तर आता एक पापलेट मी ह्याच्यावर ठेवून घेते अशा पद्धतीने आणि त्यानंतर ह्यावर आपण पुन्हा हे वाटण लावून घ्यायचं आहे. त्यासाठी खास आपण जास्त वाटण बनवायचं आहे, मी अगोदरसुद्धा सांगितलं, जेणेकरून हे व्यवस्थित पूर्ण वरपासून आणि खालीसुद्धा आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित असे वाटण लावायचं आहे, बघू शकता. त्यानंतर आता हे आपण केळीच्या पानामध्ये बांधून घेणार आहोत. फोल्ड करायचं आहे. त्यानंतर मी अशा पद्धतीने धागा घेणार आणि धाग्याने व्यवस्थित बांधून घेते. अशा पद्धतीने मी धाग्याने व्यवस्थित हे पापलेट आहे हे बांधून घेतलेलं आहे. जर का तुम्हाला धागा वापरायचा नसेल तर ह्याचा ना हा दांडा असतो केळीचा, तो तुम्ही त्याने सुद्धा बांधू शकता. आता हे दुसरं पापलेट आहे ते सुद्धा आपण बांधून घेऊया, कारण आज आपण दोन पद्धतीने पापलेट बघणार आहोत. आता हे सुद्धा मी व्यवस्थित लावून घेते. सर्व वाटण आपल्याला व्यवस्थित झाले, म्हणजे जेवढं मी प्रमाण घेतलं होतं तेवढं परफेक्ट झालेलं आहे. तर हे सुद्धा पान आहे केळीचं आपण फोल्ड करूया आणि बांधून घेऊया. पापलेट ना केळीच्या पानात आपण भाजणार आहोत, त्यासाठी खास दोन केळीची पानं वापरायची, एक केळीचं पान वापरायचं नाही आहे. आता हे पुन्हा मी धाग्याने बांधून घेते. अशा पद्धतीने दोन्हीही केळीच्या पानात आपण पापलेट बांधून घेतलेली आहेत. आता हे केळीच्या पानातले पुडे आहेत ना बांधून रेडी झालेत. आता मी ना एक आहे ओव्हनमध्ये टाकणार आहे आणि एक आहे तव्यावर भाजणार आहे. तर चला सर्वप्रथम आपण तव्यावर भाजून घेऊया. लोखंडी तवा घेतलेला आहे आणि हा गरम करून घेतलेला आहे. आता ह्यावर आपण केळीचा पुडा आहे तो ठेवूया, त्यानंतर झाकण ठेवूया अशा पद्धतीने आणि ह्याच्यावर ना वजन काहीतरी आपल्याला ठेवायचं आहे. आता दुसरं पापलेट आहे ना मी ओव्हनमध्ये भाजणार आहे. त्याच्यासाठी मी ही तार आहे म्हणजे जाळी आहे, ही जाळीवर ठेवणार आणि एक पाच मिनिटासाठी मी व्यवस्थित हे भाजून घेणार आहे. पाच मिनिटं झाली आहेत, आपण खलबत्ता काढूया आणि हे पापलेट आहे हे पलटी करून घेऊया.
आता हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की हे जे आपलं केळीचं पान आपण घातलंय ना हे पूर्ण हिरवं आहे, तर अधूनमधून एक दोन वेळा असं पलटी करायचं. हे कलर चेंज म्हणजे जवळजवळ हे असं काळं पडलं म्हणजे करपलं पाहिजे केळीचं पान, तोपर्यंत आपण हे व्यवस्थित असं हे भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि वजन ठेवून एक पाच मिनिटासाठी पुन्हा भाजून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा पलटी करून घ्यायचं. असं करून मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. त्या ओव्हनमधलं पापलेट आहे ना हे सुद्धा आपल्याला पुन्हा पाच मिनिटावर ठेवून मी भाजून घेणार आहे. पूर्ण हे केळीचं पान बघू शकता तुम्ही, हे करपलेलं आहे, आवाज येतोय, पूर्ण करपलेलं पाहिजे तोपर्यंत आपण हे ओव्हनमध्ये भाजून घेणार आहेत. ओव्हनमधलं पापलेट आहे ना हे भाजून रेडी झाले आणि मस्त ही बघा ही पानं आहेत ना आपण सर्व व्यवस्थित अशी करपून घेतलेली आहे. आता मी बंद करते. गॅसवरचं पापलेट आहे ना हे देखील बघा हे केळीचं पानसुद्धा करपलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि दोन्ही पूर्ण पापलेट थंड झाल्यानंतर आपण ओपन करून बघूया. आता ही दोन्ही पापलेट आहेत ना ही थंड झाली आहेत आणि हे आहे ना हे आपण तव्यामध्ये जे के केलं होतं पापलेट ते आहे, ह्यातलं मी पानं ही सर्व काढून घेतली आहेत बघा आणि एकदम मस्त असं हे भाजलं गेलं आहे. आता मी सर्व ना हे प्लेटमध्ये ना काढून घेते आणि त्यानंतर आपण हे आहे हे मायक्रोवेव्हमध्ये केलं होतं ते आपण ओपन करूया आणि ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असं पापलेट रेडी झालं आहे आणि चवीला ना हे पापलेट खूप छान लागते. तुम्ही स्टार्टर्स म्हणून सुद्धा करू शकता. आता एक प्लेटमध्ये काढते. केळीच्या पानातली दोन्ही पापलेटं मी काढून घेतलेली आहेत आणि हे आहे आपण तव्यात जे फ्राय केलं ते आहे केळीच्या पानातलं आणि हे आहे ओव्हनमधलं. केळीच्या पानातलं जे आपण तव्यामध्ये केलं आहे ते जास्त असं मस्त असं करपलेलं आहे आणि खमंग असा करपल्याचा वास येतो, खूप छान झालं आहे, थोडं कडक देखील झालेलं आहे. आणि केळीची पानं आहेत ना ही मस्त अशी करपून घ्यायची, त्यानंतर हे असं अशा पद्धतीने हे पापलेट रेडी होते. आता हे वरचं जे वाटण होतं जे आपण पापलेटला वरती वाटण लावलं होतं ते हे वाटण आहे, ते मी बाजूला काढून घेतले आहे. आता जेव्हा तुम्ही खाता ना असं अशा पद्धतीने थोडंसं घ्यायचं आणि मस्त असं थोडंसं लावून खायचं, खूप छान टेस्ट लागते. दोन्ही पापलेट आहेत ना त्याची टेस्ट आहे ना ही वेगवेगळी आहे, चवीला एक नंबर झाली. आजचं मी खास वाटण कसं बनवायचं भरलेल्या पापलेटसाठी ते दाखवले, केळीच्या पानात कसं बांधायचं ते सुद्धा दाखवले. आजचं वाटण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे पापलेट भरलेलं केळीच्या पानात कसं बनवतात आणि ते सुद्धा दोन पद्धतीने आज मी बनवलं ते माहिती मिळेल. आणि अभिप्राय थोडासा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ कशा वाटल्या त्यासुद्धा मला माहिती मिळतील आणि तुमचं प्रेम आणि सहकार्य मला लाभेल. तर अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.